नमस्कार, AGC news धाराशिवमध्ये मी आकाश चव्हाण पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, हे लाईव्ह दृश्य आहेत मुंबईतील. तुम्ही पाहू शकता, प्रचंड मोठ्या प्रमाणात, अगदी प्रचंड मोठ्या प्रमाणात, अगणित संख्याही मोजता येणार नाही, करोडोंच्या संख्येने मराठा मावळे हे मुंबईमध्ये आलेले आहेत. आज आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. तुम्ही पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी जी आहे ती मराठी मावळ्यांची ही खूप मोठ्या प्रमाणात गर्दी वाढत आहे. मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे. तुम्ही पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणात मराठी मुंबईमध्ये एकवटायला सुरुवात झालेली आहे. आज सकाळची लाईव्ह दृश्य आहेत मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणामध्ये, खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये मराठी मावळे या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हे मावळे मुंबई या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, ही लाईव्ह दृश्य आहेत मुंबईतील मित्रांनो.